भारत मातेला पूर्ण वैभव प्राप्त करून देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. समाजविघातक शक्तींना आम्ही पूर्ण शक्तीनिशी विरोध करू. समाजातील सज्जन शक्तींच्या सत्कार्यात आम्ही सतत मदत करू. सर्वांशी न्यायाने आणि बंधुतेने वागू. सार्वजनिक आणि व्यक्तिगत जीवनात सर्व नियम प्रामाणिकपणे पाळू. स्वतःचे घर, परिसर आणि गाव स्वच्छ ठेवू. स्वतःच्या गुणांचा, शक्तीचा आणि संपत्तीचा लाभ समाजासाठी करू. व्यक्तिगत जीवनातील रोज थोडासा वेळ समाजासाठी देऊ. समाजातील दुर्बल घटकांना मदत करू. निर्व्यसनी व सदृढ राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करू. शंभर टक्के मतदान करू. मातृशक्तीचा मान ठेवू. भावी पिढीला चांगले संस्कार मिळतील असे आचरण ठेवू. प्रत्येक कृतीने भारत मातेची मान उंचावेल असे वर्तन करू. भारत माता की वंदे.